Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Glimpse. Glimpseच्या मराठीत अर्थ ओझरते दर्शन, झलक, अपूर्ण दर्शन, निसटते दिसणे, ओझरते दर्शन घेणे किंवा पाहणे, उडत उडत भेटणे, एखादी गोष्ट समजायला मदत करणारा तिचा छोटासा अनुभव होत आहे. Glimpseला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I caught a glimpse into the world of wealthy. दुसरा वाक्य आहे, He caught a glimpse of mountain. तिसरा वाक्य आहे, I caught a glimpse of our new neighbour. चौथा वाक्य आहे, We only had a fleeting glimpse of the sun all day. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.